कर्क बारा ते अठरा ऑगस्ट साप्ताहिक राशी भविष्य. कर्क राशीला हा आठवडा कसा जाणार हे सविस्तर जाणून घेऊ. कर्क राशीला हा आठवडा थोडा भावनिक जाईल. करिअरमध्ये प्रगती होईल. करिअरमध्ये छोट्या मोठ्या समस्या येतील. व्यावसायिक जीवनात काही आव्हाने येतील. तुमच्या करिअरमध्ये अनपेक्षित बदल घडतील. ऑफिसमध्ये वरिष्ठांकडून ॲडव्हान्स घ्यायला संकोच करू नका. सहकाऱ्यांसोबत मिळून काम करा आणि त्यांच्या विचारांचा सन्मान करा. नवीन कल्पना आणि विचारांसोबत आव्हानात्मक टास्क पूर्ण कराल. त्यामुळे करिअरमध्ये प्रगतीच्या असंख्य संधी मिळतील. तुम्हाला या आठवड्यात अतिउत्साह आणि अति आत्मविश्वासापासून दूर राहावे लागेल, अन्यथा उगाचच तुम्ही स्वतःच्या अडचणी वाढवून ठेवाल. या आठवड्यात कामानिमित्त धावपळ करावी लागेल. अधिक परिश्रम व प्रयत्न करावे लागतील. व्यावसायिकांनी या आठवड्यात देवाणघेवाण करताना सावध राहावे. तुम्हाला या आठवड्यात थोड्या धीम्या गतीने प्रगती मिळेल. कर्क राशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती चांगली असेल. तुम्हाला या आठवड्यात धनलाभाच्या सुवर्णसंधी मिळतील. धन आगमनाच्या नवीन मार्गांचा शोध घ्याल. धनप्रबंध पूर्ण हुशारीने करा. आपल्या बजेटवर लक्ष केंद्रित करा. घाईगडबडीने धन खर्च करू नका. दीर्घकालीन आर्थिक योजना राबवा. आर्थिक बाबतीत तज्ज्ञांचा सल्ला घ्या. यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. कर्क राशीच्या व्यक्तींचे आरोग्य या आठवड्यात ठीक नसेल. त्यामुळे तुम्ही या आठवड्यात जीवनात होणाऱ्या बदलांसाठी तयार राहा. नियमित योग व ध्यानधारणा करा. पुरेशी झोप घ्या. सकस आहार घ्यावा. यामुळे तुम्ही स्वस्थ आणि ऊर्जावान बनाल. कर्क राशीच्या प्रेमजीवनात या आठवड्यात आनंद असेल. तुमचे जोडीदाराशी असलेले भावनिक नाते अजून मजबूत होईल. तुमच्यातील प्रेम वाढेल. तुमच्या नात्याला बहर येईल. कर्क राशीच्या अविवाहितांचा विवाह जुळेल. तसेच कर्क राशीच्या वैवाहिक जीवनात एक रोमांचक वळण येईल. तुमच्यातील रोमांस वाढेल. तुमच्या नात्यात सामंजस्य आणि ताळमेळ चांगला पाहायला मिळेल. तुम्ही आपले वैवाहिक जीवन अधिक सुखी करण्यावर भर द्याल. एकूण कर्क राशीला हा आठवडा फायदेशीर ठरेल. धन्यवाद.